चला इथे आज बनवू आपण आईची शिकवण आणि लहानपणाची आठवण. आज ही डाळ बनवत आहे मी तुवरची आणि त्याच्यामध्ये मी किती वेळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये वांगी, टमॅटो, कांदा टाकत होते, पण आज थोडा वेगळंच केलेला आहे मी. आज मी मेथीची भाजी टाकून आहे. आता तुमच्यापाशी पाटा असेल तर वाटा, ना तर नसलं तर मिक्सरमध्ये वाटून घ्या. माझ्यापाशी सुंदर खलबत्ता आहे आणि मी गावाला गेली होती तेव्हा हा खलबत्ता घेऊन आलेला आहे. याला मला पंधरा वीस दिवस झाले रगडायला, आज तो कुठेतरी माझ्या हातात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मिरची आणि लसूण झणझणीत वाटलं की मला खूप आवडीनं खुशी वाटली की आज माझा खलबत्ता मला कुठेतरी कामी आलेले आहे. आता काय माहीत आता खाल्ल्याच्या नंतर त्याच्यामधली माती पोटात जाते की काय, पण आज मी त्याला बाहेर काढला आणि स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यामध्ये लसूण मिरची दणदण वाटून घेतलेला आहो. म्हटलं मिक्सरचं खाऊ खाऊन कंटाळा आलं, म्हटलं चला आज आपला खलबत्ता नवीन आहे त्याचं स्वागत करून घेऊ. मेथी आणि डाळ भिजून घेतली होती आणि स्वच्छ पाण्याने धुवून ठेवून दिलं होतं आणि त्याच्यामध्ये मीठ मसाला सगळं टाकलं आणि लदबद केलं आणि बनवता बनवता माझ्या तोंडामध्ये पाणी सुटलं होतं. कारभारी दिलं होतं तर कारभारी खाता खाता घाम फुटलं होतं, एवढी छान बनली होती. तुम्हाला जर आवडला असेल तुम्ही पण नक्कीच बनवा.